गोविंदा म्हटले की सर्वांना गोविंदा गोविंदा गजराची जाण होते. प्रसिद्ध बालाजी देवस्थानची आठवण होते. पण मला गोविंदा म्हटलं की गोंदा आठवतो. ज्याच्या अंगाखांद्यावर माझे बालपण गेले तो गोंदा जोशी. घरची परिस्थिती त्या काळी भटजी म्हणून अगदीच बेताची. त्यात मोठा संसार, त्यामुळे जीवन जगणे कठीण. थोडीबहुत शेती, तीही जिरायत. सारे गुजराण चार घरच्या पूजा अर्चा आणि पंचांग सांगणे यावर आणि जी काही वर्षिलकी मिळेल त्यावर चालायची. वर्षिलकीत वर्षाच्या पूजा आणि इतर धार्मिक कार्य पार पाडायची. गोंदा हा केशव जोशींचा मुलगा. हाताने थोडा अधू होता, पण हुशार आणि परिस्थितीची जाण असलेला. त्या काळी फरशी नव्हती. तो सारवण्यापासून ते भाकऱ्या करण्यापर्यंत सारी कामं करायचा. पाणी पिण्याचे ओढ्यावरून आणणे आणि खर्चाचे जवळच्या विहिरीतून भरणे हे तो नियमितपणे करायचा. आमचा अभ्यासही तोच घ्यायचा. आवाज इतका गोड की तो लिलयागीत, रामायणातली गाणी सुरेख म्हणायचा. तबला पेटी पण छान वाजवायचा आणि इतका नम्र की तो प्रत्येकाला आपलाच वाटायचा. एकदा त्याने शिवाजी महाराजांच्या नाटकात जिजाऊची भूमिका केली होती आणि त्या भूमिकेसाठी चांगले हातभर केसही वाढवले होते. हे वडीलधाऱ्या मंडळींना काहीच माहीत नव्हते. दुसऱ्या दिवशी नाटक आणि आदल्या दिवशी फुकटात केस कापले जातात म्हणून त्याच्यावर केस कापून घ्यायची पाळी आली. दुसऱ्या दिवशी नाटकात पदर ढळला आणि बिनकेसांचे डोके उघडे पडले. हसे झाले, पण त्याने प्रसंग निभावून नेला. आजही तो दिवस आठवतो आणि त्या काळच्या परिस्थितीच्या चटक्यांची जाणीव आणि आठवण झाली की गलबलायला होते. पुढे लग्न, संसार सारं घडत गेलं आणि माझं लग जेव्हा लग्न ठरलं तेव्हा माझ्या मिसेसला त्याने इतकंच सांगितलं, तुझ्या नवऱ्याला लहानाचा मोठा मी केलाय, त्यामुळे तुला विचार करायची काही गरज नाही. माझेही लग्न झाले. संसार झाला, पण गोंदाचे स्थान केव्हा गोविंदात झाले मला कळाले नाही. त्याचे कालांतराने निधन झाले. खूप वाईट वाटले. पण जेव्हा जेव्हा गोविंदा म्हणतो तेव्हा तेव्हा मला गोंदा आठवतो आणि आजही डोळ्यात पाणी साठवतो. अशी माणसं जीवनात लाभणं हे मी माझं भाग्यच समजतो. त्यानं दुसरं तिसरं काही केलं नाही, पण जन्मभर ऋणात बांधून ठेवलं. त्याच्या प्रेमाची जाण सदैव उरी राहील यात शंका नाही. असे अनेक गोंदा जीवनात लाभतात म्हणून तर आपल्या देशात सौख्य, समाधान, शांती वास करून राहते. हेच सत्य.